नमस्कार शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या पिकाला जमीन कशी लागते, त्याचबरोबर हवामान कसं लागतं, त्याचबरोबर या मिरची पिकाची लागवड कधी केली पाहिजे, मिरची पिकाच्या टॉप व्हरायटी कोणत्या आहेत, त्याचबरोबर आपण मल्चिंग पद्धतीनं मिरची लागवड कशा पद्धतीनं करू शकतो, आंतरमशागत कशा पद्धतीनं करायची आहे, वेळेवर खतं देणं गरजेचं का आहे, कोणती खतं दिली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाच्या लागवडीसाठी पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या आणि मध्यम भारी जमिनीमध्ये मिरचीचं पीक अतिशय चांगलं येतं. हलक्या जमिनीत योग्य प्रमाणात सेंद्रिय खतं वापरली तरी देखील मिरचीचं पीक चांगलं येतं. पाण्याचा योग्य निचरा न होणाऱ्या जमिनीमध्ये मिरचीचं पीक अजिबात आपण घ्यायचं नाही. पावसाळ्यात आणि बागायती मिरचीसाठी पावसाळ्यात बागायती मिरचीसाठी मध्यम काळी आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन आपल्याला निवडायची आहे. त्याचबरोबर उन्हाळ्यात मध्यम ते भारी जमिनीवर मिरची लागवड आपण करू शकता. चुनखडी असलेल्या जमिनीत ही मिरची पिकाचं उत्पन्न आपण घेऊ शकता. तर मित्रांनो, मिरची पिकाची वाढ उष्ण आणि दमट हवामानात चांगली होते आणि उत्पादनही चांगलं मिळतं. या पिकाची लागवड पावसाळा, उन्हाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूंमध्ये करता येते. पावसाळ्यात जास्त पाऊस आणि ढगाळ वातावरण असल्यामुळं मिरचीच्या फुलांची गळ जास्त होते. मिरचीला चाळीस इंचापेक्षा कमी पाऊस असणं गरजेचं आहे. मिरचीची झाडांची आणि फळांची वाढ पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये चांगली होते. तापमानातील तफावतीमुळं फुलं आणि फळं यांची गळ मोठ्या प्रमाणात होते आणि उत्पादनामध्ये घट येते. बियांची उगवण अठरा ते सत्तावीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये चांगली होते. शेतकरी मित्रांनो, मिरचीची लागवड खरीप मध्ये जून जुलैमध्ये लागवड करू शकता, तर उन्हाळीमध्ये आपण जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाच्या टॉप व्हरायटी कोणत्या? तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी सितारा ही सेमिनिस कंपनीची एक चांगली व्हरायटी आहे. आर्मोर मिरची पिकाची ही एक चांगली बी एस एफ कंपनीची एफ वन व्हरायटी आहे. एन एस अकरा झिरो एक नामधारी सीड्सची व्हरायटी आहे. त्याचबरोबर यू एस सातशे तीस बी एस एफ कंपनीची ही व्हरायटी आहे. व्ही एन आर एकशे पंचेचाळीस ही सुद्धा एक चांगली व्हरायटी आपण लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, बियाचं प्रमाण जर पाहिलं तर दर हेक्टरी एक ते दीड किलो मिरचीचं बियाणं आपल्याला वापरावं लागतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण मिरचीचा हा वाढीच्या अवस्थेमध्ये शेंडा खोडायचा आहे. त्याचबरोबर आपण दोन ते तीन वेळेस मिरची पिकाचे शेंडे खोडू शकता, त्यामुळं भरपूर फुटवा आपल्या मिरची पिकाला निघण्यासाठी मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला आपल्याला खत नियोजन करणं गरजेचं असतं. मिरची पिकाला आपण लागवडीबरोबर दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग, त्याचबरोबर वीस ते पंचवीस किलो युरिया आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये देणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, मिरचीचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला विद्राव्य खतांच्या, टॉनिकच्या, मायक्रोन्यूट्रिएंटच्या फवारण्या कराव्या लागतात. तर शेतकरी मित्रांनो, लागवडीपासून पंधरा ते वीस दिवसांनी आपण ज्यावेळी मिरचीचा पहिल्यांदा शेंडा खुडतो त्यावेळेस आपण एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 ऐंशी ग्राम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस मिली अधिक साफ एम पंचेचाळीस किंवा बावीस टीन तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, थ्रिप्सचा वगैरे अटॅक असेल तर आपण सुप आपण सुपर कॉन्फिडॉर आठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी आपल्याला दुसरा शेंडा खुडल्यानंतर म्हणजेच पहिल्या फवारणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी दुसरा शेंडा खुडायचा आहे आणि बारा एकसष्ट झिरो हे शंभर ग्राम आपल्याला प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. यासुद्धा फवारणीमध्ये आपण एम पंचेचाळीस साफ किंवा बावीस टीन यापैकी एक कोणतंही बुरशीनाशक तीस ग्रॅम मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मिरचीच्या पिकाला ज्यावेळेस फुलांची सुरुवात होत असते त्यावेळेस आपण बायोविटा हे एक टॉनिक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता किंवा टाटा बहार हे सुद्धा टॉनिक आपण या ठिकाणी वापर करू शकता. तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाची फळं मोठी होत असतात त्यावेळेस आपल्याला एन पी के विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. यामध्ये सुद्धा आपण एखादं बुरशीनाशक एम पंचेचाळीस बावीस टीन किंवा साफ तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी मिक्स करून फवारणी करू शकता किंवा हारू हे बुरशीनाशक सुद्धा या ठिकाणी तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपल्या मिरची पिकाचं नियोजन करून पहा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर किसान कॉल सेंटर, कृषी मंत्रालय, भारत सरकार, अठराशे एकशे ऐंशी पंधरा एकावन्न या टोल फ्री नंबरवर सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत आपण दररोज कॉल करून सर्व प्रकारची शेतीविषयक माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.